15 ऑगस्ट शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. पुणे. पुराबाबतचे दीर्घकालीन उपाय दुर्लक्षित, तज्ज्ञांची खंत. नद्यांना वळण देणे महत्त्वाचे. पुणे. टॅगिंग प्रकरणी केंद्राने खत कंपन्यांकडून मागितला खुलासा. जबरदस्तीने टॅगिंगच्या तक्रारी. टॅगिंगवर बंदी आणण्यासाठी विक्रेत्यांची मागणी. नागपूर. तेलबियात आत्मनिर्भरतेचे स्वप्न कसे पूर्ण होतील? सोयाबीन प्रोसेसर असोसिएशनचा कृषी मंत्र्यांना सवाल. जळगाव. केळीला 2400 रुपये क्विंटलचा विक्रमी दर. मध्य प्रदेशात सर्वाधिक आवक, राज्यातील आवक नीचांकी. सांगली. खाऊच्या पानांच्या दरात 40% वाढ. धाराशिव. कर्ज फेडूनही सिबिलमुळे पीक कर्ज नाही. खासदार निंबाळकरांनी लोकसभेत मांडल्या शेतकऱ्यांच्या व्यथा. पुणे. पुणे कृषी महाविद्यालयात देशी गायीसाठी centre of excellence. Solapur. Solapur अनादरांचे आज लोकार्पण. पुणे. कोकण, पूर्व विदर्भातील काही ठिकाणी पाऊस शक्य. नागपूर. पोल्ट्री खाद्याच्या बॅगवर घटकांची माहिती दिसणार. छत्रपती संभाजीनगर. मराठवाड्यातील 47 प्रकल्प तहानलेले. पावसाळ्याचे 2 महिने उलटूनही 276 प्रकल्पात पाणीसाठा ज्योत्यो खाली. छत्रपती संभाजीनगर. सिल्लोड तालुक्यांमध्ये गट शेती वाढवा. डॉक्टर कापसे. पालोद येथे ॲग्री इंडियन गट शेतकरी संघाचा मेळावा. छत्रपती संभाजीनगर. वरख्याच्या यशामागे प्रशिक्षण सातत्य. कोल्हापूर. पुराच्या पाण्याने कोट्यवधींचे नुकसान. बागायती शिरोळ तालुक्यात पुन्हा हतबल. काही काळ उघडीपीसह हलक्या पावसाची शक्यता. सीताफळातील एकात्म कीड रोग नियंत्रण. सातारा. मराठवाड्याच्या लेकरांच्या आरक्षणासाठी घराबाहेर पडा, मनोज जरांगे पाटील. पुणे. ओल्या दुष्काळाचे काही भागांवर सावट, पुरेशी उडपही आवश्यक. पुणे. मध्य महाराष्ट्रात धुमशान सुरूच. विदर्भात जोर कायम, कोकणात जोरदार सरी, खानदेशातही हजेरी. मुंबई. विरोधकांच्या कारखान्यांवर फुले. एनडीसीच्या थकमाहीच्या यादीत थोपटे.
मुंबई. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अलर्ट. अजित पवार यांनी मंत्रालयातून घेतला आढावा.
जळगाव. कापूस उत्पादन राहणार 25 दशलक्ष टनांखाली. अमेरिकेत लागवडीत वाढ, भारत, चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, एनसीसीएफपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत 400 ते 500 रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील 17 फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, 30 जिल्ह्यांत राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीकविम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर, उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेतीकामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.